उपस्थित सर्व समाज बांधव, वरिष्ठ आणि आपण अनुज ज्याला म्हणू तरुण पिढी, आपल्या व्यासपीठावरती
सायलेन्स प्लीज. सेकंड लास्ट भाषण आहे प्लीज.
बरेच विषयांची चर्चा झाली आणि सर्व विषय इथे घेणं शक्य नाही, पण दोन महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण चर्चा केली, फक्त दोनच. एक तर विवाह सोहळा आणि मृत्यू. बाकी सामाजिक चाली रीती रूढी परंपरा आणि संस्कृती हा एक अम्ब्रेला आहे, छत्री आहे, त्यातलं आपण सगळं घेऊ शकत नाही. आपण काही डिके रिझॉल्युशन्स केली, मी शॉर्टकट करून अगदी तुम्ही थोडक्यात सांगितलं की ही रिझॉल्युशन सर्वमान्य आहे, मग त्यात आणखी चर्चा नको. त्या रिझॉल्युशनमध्ये एखादा मुद्दा असेल तर मी बोलेन. मोहन पाटलांनी एक हात घातला, विषय वेगळा होता, सामाजिक विकास झाला, महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे बरंचसं काही बदलत जातं, त्याला गरिबी श्रीमंतीची लय असते, प्रतिष्ठा असते, सामाजिक कनेक्टिव्हिटी असते, इंटर कम्युनिटी कनेक्टिव्हिटी असते. हे विषय महत्त्वाचे. आता आपल्या व्यासपीठासमोर बघा, आपण सर्वजण इथे थोड्या अंशाने का होईना समाज बदलावा म्हणून समाज सुधारक ह्या नात्याने आलेलो आहोत, पण आपण समाज सुधारक होण्याची प्रतिष्ठा मिळवलेली नाही. आज जर जुन्या पिढीला विचारलं हा समाजाचं काय झालंय, पहिला आरोप आहे की तुम्ही आम्ही, आता मी जरा सिनियर आहे, काका आहे, तरुण पिढीने समाज बिघडवलेला आहे, ते सर आहे, तरुण पिढीने समाज बिघडवलेला आहे म्हणजे आपण सगळे तरुण आहात असं मला म्हणायचं आहे. त्यात बिघडाचे भागीदार आपण सगळे आहोत. ह्या चाली रूढी परंपरा संस्कृतीला विसरून चाललेल्या आहेत. रूढी आणि परंपरा ह्यात फरक आहे. सामाजिक चालीरीती आणि वाईट चालीरीती ह्यात फरक आहे. आणि ह्याच्या पुढे ह्याच्या मागे फार मोठं शास्त्र होतं. शास्त्रीय कारणं जी आहेत ती लोप पावलेली आहेत आणि आपण सुधारलं म्हणणारे आपण आपण बिघाडाकडे चाललो. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज झालेली पर्यावरणाची हानी. तिथे मी जात नाही, तो मोठा विषय आहे. आता आपण बघितलं संत तुकारामनी काय केलं, बोध दिला, आयुष्य वाहिलं, ते लिहिलं जे वाटतं ते. आपण किती लोकांनी लिहिलं, त्यांच्या नावाने आता विद्यापीठ होतात. नागपूरचे विद्यापीठ, त्यांनी जे गाथा लिहिलेल्या आहेत राष्ट्रसंत तुकडोजी, आपण वाचल्यात का? मी खूप प्रभावित झालो. आळेकर बाबांचं कीर्तन किती लोकांना आठवतं? त्यात त्या अनर्थाचं होतं का? माझ्या देवळातलं चाललेलं भजन, देवपूजेचं कीर्तन कीर्तन हे कीर्तन आपण ऐकलंय का? त्या सुरेल आवाज एक गोष्ट वेगळी आहे, पण त्या कीर्तनाच्या पंक्तीतला अर्थ आपण घेतलाय का? ठराविक मंडळी, स्त्री मंडळी सोडली तर सत्यनारायणाची पूजा आपण ऐकतो का? नाही ऐकत. मंगलाष्टका आपण फक्त अक्षता टाकतो आणि शेवटी टाशा आणि फटाके वारडीची वाट बघतो. त्या मंगलाष्टकेतला अर्थ आपण ते समजलंय का? तर मित्र हो, समाज परिवर्तन करताना हा आधी मूळचा अभ्यास पाहिजे, मग आपण समाज सुधारक होऊ आणि त्याच्यातनं काही रत्न निर्माण होतील आणि कोणीतरी संत तुकाराम होईल. आपण म्हणतो आपलेच आहेत ते, कुणबी आहेत, आपण हक्काने सांगतो. पण शिक्षण नाही घेता विचार त्यांच्याकडे कुठनं आला? त्याच्यातनं काय दिलं त्यांनी? ह्या रूढी परंपरा चुकीचं नष्ट व्हावं आणि त्यांचा नाश कसा केला? मी हा सामाजिक मुद्द्यात जात नाही. वैकुंठाला गेले की वैकुंठवलं हा वादातीत मुद्दा आहे. एक समाज बदलतो हे जळणारी मंडळी आज पण आहे. मग हा समाज सुधारकांचा नाश कसा करायचा? आता कोण मारामाऱ्या होतं? आणि सांगितलं वैकुंठाला गेले, विमानात गेले आणि भाबडी समस्या घेऊन सुशिक्षित समाजाने आपल्याला संभ्रमात टाकलं आणि आपण ते मानतोय. ह्याचा विचार झाला. ते समाज सुधारक, त्यांनी आत्मदहन झाल्यासारखं म्हणूया आपण. पुढे आपण आलात तर ज्यांनी शेण दगडी खाल्ल्या ते ज्योतिबा. कारण हा समाज सुधारण्याचा प्रश्न आहे ना, म्हणून बोलतोय मी. ज्योतिबांच्या पत्नी शिकलेल्या नव्हत्या, दगड त्यात जात नाही मी, काय केलं कसं झालं माहित नाही. पण आज किती स्त्रिया त्या त्यांचं चारित्र्य, त्यांचे कष्ट लक्षात घेतात. शिकणाऱ्या मुली, त्यांची जयंती आणि पुण्यतिथी आणि स्त्री शिक्षण सुरू झाल्यानंतर अठराशे सत्तावन्न मध्ये विद्यापीठ निघालं, मुंबई विद्यापीठ. चार विद्यापीठ, इतकं ज्ञान आपल्याला पाहिजे. या देशामध्ये पहिल्यांदा चार विद्यापीठ होती. अठरा जुलै सत्तावन्न मध्ये मुंबई विद्यापीठ झालं आणि दीडशे वर्षाच्या वर झालं. त्यानंतर एकोणीसशे बत्तीस मध्ये पहिली स्त्री ग्रॅज्युएट झाली. म्हणजे समाज काय असेल, स्त्रियांनी शिकू नये. ती क्रांती कोणी केली? एका पारसी स्त्रीने. ह्या रूढी परंपरा झोकून पुढे येणं त्या क्रांतिकारी, मग क्रांती होते. तर त्यांचं समाज सुधारणा हा एकच ध्येय होतं. आज ते राष्ट्रीय महत्वाचे झाले. स्त्री शिक्षण भारतामध्ये आलं, स्त्रिया शिकल्या म्हणजे मोठ्या नेत्या आणि हे झाले. तुम्ही सांगा, शाहू महाराजांचं विशेष कार्य काय? महाराष्ट्रामध्ये नाही, उत्तर प्रदेशामध्ये शाहू महाराज नावाने विद्यापीठ गेले साठ वर्षापासून आहे. त्यांच्या नावाने विद्यापीठ आपल्याकडे आहे का? नाही. याचा विचार आपण केला पाहिजे. शाहू महाराजांनी हा जात पात अस्पृश्यता दूर करण्यासाठी पहिल्यांदा लढा दिला. संस्थानामध्ये त्यांचा टिळकाने धिक्कार केला. टिळकांचा विचार मागे पडला. एवढी मोठी समाज सुधारणा होती. आज टिळक पण किती मोठे, ते पण ही शह देण्याची ताकद होती. पुस्तक तुम्ही वाचन केलं असेल, बाबासाहेब आंबेडकर, पुढे येतो आपण. हेच ना, आज आपण बरोबरीने कुठेही दलित आदिवासी सगळे एकत्र असतो, पण आमच्याच कुणबी घरांच्या लोकांच्या वरती त्यांची कपबशी वेगळी असायची, थाळी वेगळी असायची, शिकला तरी पण ती मोडायला त्रास झाला, आता मोडली असेल. ही अनिष्टता, ही परंपरा चुकीची. आणि आंबेडकरांना अनुभवलं म्हणून ते आपण म्हणा पेटून उठले. आपण अनुभवतोय म्हणून एकत्र आलोय. काही गोष्टी आपल्या डोईजड झाल्या, झेलत नाही, पेलत नाही, त्या सामाजिक झाल्या, म्हणून आपण इथे बोलतो आणि क्रांती करायला लागलो. आंबेडकरांना शिकून फॉरेनमधून आल्यावरती संस्थानाच नोकरी दिली बडोद्याच्या महाराजांनी. कोणी देत नव्हतं एवढ्या शिकलेल्या माणसाला. हा आपला हिंदवी समाज सुद्धा मागासलेला होता. त्याच्या आधी हिंदवी साम्राज्य स्थापन व्हावं म्हणून शिवाजी महाराज झटले, शाही निर्माण झाले, त्याच रक्ताचे वंश परंपरा आहे. आणि त्या महाराजांना, सॉरी आंबेडकरांना तिथले क्लर्क समोर बसून जेवायला देत नव्हते.
त्यांना वेगळा बाग दिला गेला, तिथे जाऊन ते जेवायचे. मित्र हो, समाज बंधूंनो, एवढा मोठा अभ्यास आणि ठसका खाल्ल्याशिवाय आपण समाज सुधारणा पुढे आणू शकत नाही. आता रूढी परंपरामध्ये शास्त्र पण आहे, हे आपण जाणलंय का? हे पण जाणलं पाहिजे. एक दिवसाचा विवाह सर्वमान्य आहे, मला आनंद आहे. त्याचं मूळ कुठं आहे? गरीबाला खर्च नको, बरोबर ना? कामाची विषमता नको. पण त्याच्यातल्या ज्या परंपरा आहेत त्याला शास्त्राची पण जोड आहे. हळदी का लावतात मुलीला? कोणी सांगेल आपल्यापैकी? एक गुरुजी आले. अँटीसेप्टिक हळदी, उद्या भरपूर माणसं येतात रोगराई असलेले, म्हणून तिला खूप हळद लावतात, खूप हातापायापासून, कारण तिला इन्फेक्शन होऊ नये. करोना सोडा, पण कुठलं इन्फेक्शन होऊ नये. ती परंपरा शास्त्रशुद्ध आहे. ही रूढी शास्त्र म्हणजे हळदी झाली पाहिजे. पूर्वी रेखले जायचे आया बहिणींना माहेर काय माहेरकरींना आणायला. बिघडवलं कोणी? आम्ही तेल करायला लागलो, हळदी करायला लागलो आणि जाऊन दारू प्यायला लागलो. पूर्वी असं नव्हतं ना. Progressive approach is also destructive to the society. हे आपण केलं. सांगा आपल्या आजी वगैरे लोक तेला हळदींना काय ते दारू पीत बसायचे का? पवित्र कार्य मानलं जातं, आता ते मानलं जात नाही. आशीर्वाद द्यायला लोक थांबत नाही, तेलानं जाऊन आलो, बोला आहे ना. ड्युटी संपली, हाजिरी लावली, आहेर केला, झालं का? अरे पण आशीर्वाद देणं, वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी येणं ही रूढी, परंपरा, संस्कृती, धर्म आहे. हा आपण पाळतो का? ह्याचं पालन आधी करायला शिका. आणि मग ह्यातलं काय काय न झेपणारं पण त्याला आपण कनिष्ठ अनिष्ट म्हणतो, त्याचा विचार करा. एक कमिटी करा. सरकारच्या कुठल्या निर्णयाचे विद्यापीठाचे रिझॉल्युशन्स असतात, ऑर्डिनन्स असतात. नापासाला पास करायचा कुठला नियम लावायचा याचा ऑर्डिनन्स असतो.
शिक्षा म्हणून सामाजिक बहिष्कार पण असतात, ते त्यांनी भोगले ज्योतिबांनी. हे अशा पद्धतीने चालून आपण हे क्रिस्टलाइज केलं पाहिजे, प्रिझर्वेशन केली आपण. आता ह्याच्या मागचं शास्त्र, लग्नामध्ये केळी लावतात, कोणी वाचलं का शास्त्र का केळी लावतात? नाही, तोडतो आणून ठेवतो, तोडतो आणून लावतो, दोन केळीचे खांब. तुम्ही शास्त्रात जायलाच तयार नाही. मी वैज्ञानिक आहे, हे शास्त्र हे माझ्या परंपरागत मी वाचून हे करून माझा आत्मसात केलं. ह्यातलं राईट आणि रॉंग काय आहे? काटकोसर टाकून मासे मारणं तुम्हाला परवडतं, प्रकृतीला नाही परवडत. लाखो पिल्ल मारली जातात, ती वाढत नाही. हे शास्त्र झालं. स्वार्थ, पटकन मला मासे मिळतात. गादे का घालायचे गादे? ते बायोमास खाण्यासाठी मासे एकत्र यायचे, कपडा लावायचे ना आपण गादे काढायचे, संपलं. त्या शास्त्र आहे, शुद्ध मासा खायचे ते लोक. म्हणून मला असं म्हणायचंय, आज मृत्यूनंतर आपण त्या ॲश, गंगा फार मोठी आहे, ॲश ढकलतो, त्यात काय परंपरा आहे? शास्त्र शुद्ध पद्धतीने करा, कळस घ्या. आपल्या नदीला पाणी कमी असतं, आपण राख ढकलतो, खाली कपडे धुतात, पाणी पितात. हे योग्य आहे का आपण विचार करावा. ते कसं दूर करावं हे तुम्ही समजू सांगावं. मित्र हो, मी सगळ्या विषयात जात नाही, मी काही वस्तू मार्क केल्यात, तितक्याच दोन मिनिटात बोलतो. ब्लड मॅचिंग ऑफ ब्लड he scientific आहे. जेनेटिक डेसिफरेशन त्याला म्हणतात, मोठं शास्त्र आहे, त्याच्यावर सबंध विज्ञान चालतं.
Please silent.
Genetic modification आलेलं आहे, जी एम फूड आलेली आहे, हायब्रिड्स आलेली आहेत. जेव्हा चायनामध्ये खूप मासे झाले, शीत पारा गेलेली, त्या लोकांमध्ये परंपरागत जेनेटिकली वंशगत दोन बोटं तीन बोटं मेंदू खराब, पारसी समाज त्याला मिनामाटा डिसीज म्हणतात, तो परंपरामध्ये आलेला आहे.
थोडं शांत राहायचं आहे, अगदी दोन मिनिटाचं भाषण आहे.
जेनेटिक जेनेटिक इफेक्ट हे ज्ञान तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही वाचणार पण नाही. मला पण भूक लागलेली आहे, पण मी निष्ठावंत आणि मी फार मेहनती माणूस आहे. विषयाला बसलो तर चार वाजता पण जेवतो, जेवत पण नाही कधी. कालचीच गोष्ट आहे, पण विषय संपला मी साडेतीनला डबा खाला, पाचला निघालो ऑफिसमध्ये. हे ह्याला इन्व्हॉल्वमेंट आहे हो, हे डेडिकेशन आहे. काय बोलता म्हणून असं पण म्हणणार लोक, फार बडबडतो असंही म्हणणार नाही, पण बोलल्याशिवाय तुम्हाला ज्ञान मिळणारच नाही ना.
आणि म्हणून हे शिकण्याची, ॲब्सॉर्ब करण्याची पण आपण वृत्ती पाहिजे. म्हणून ह्या परंपरा आहेत, त्याच्यामुळे विज्ञान पण खराब होतं, ग्लोबल वॉर्मिंग होतं. प्लांटेशन का केलं तर केळीचा मुद्दा राहिला. केळीच्या एका कांड्याला किती केळी असतात? She is a mother. ह्या आईला, लग्नाच्या मुलीला एवढी मुलं भरभरून व्हावीत. It is sign of prosperity, dependence. तिला दूध दिलं पाहिजे. ही बांधिलकी सामाजिक आणि जेनेटिक पण झाली पाहिजे. केळीचे स्तंभ उगेच लावत नाही. अनिष्ट चाली म्हणाल, लाद्या लावल्या, शेण नाही पाहिजे, अडवायचं नाही, पण ते अँटीसेप्टिक आहे. परंपरेबद्दल बोलायचं म्हटलं तर माझ्या अजून दोन तीन मुद्दे राहिले असतील. महिला संघटन अतिशय महत्वाचे आहे. हे शिक्षण तिथे होईल. मृत्यूनंतर फार माणसं बोलतात, ते चुकीचं आहे. तर बोलणारा वाटतं मला लोकांनी बघा आणि मी किती शहाणा आहे, पंडित आहे असं त्याला वाटतं, त्याला काही माहीत नसतं. समजा माझ्यानंतर कोणी बोलला तर कोणी बोललंच नाही. मी I am a member of World Water Council, कोणाला माहिती आहे?